ओबीसी आरक्षणासंदर्भात, मराठा आरक्षणासंदर्भात नारायण राणेंनी पण विरोध दर्शवला. एकनाथ शिंदे म्हणतायत की या अधिसूचना काढलेली आहे, मराठ्यांना आरक्षण दिलं जाईल.
आम्हाला या सध्या या कोणत्या वादात पडायचं नाही आहे. आम्हाला असं वाटतं की ज्यांची जी मागणी आहे ती सरकार पूर्ण करायला समर्थ असेल त्यांनी पूर्ण करावी. मराठा असतील, धनगर असतील, ओबीसी असतील, एकमेकांच्या ताटातलं न ओरबडता प्रत्येकाला त्यांचा हक्क मिळाला पाहिजे. बेसिकली हा सगळा विषय आर्थिक मागासलेपणातून निर्माण झालेला आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये नोकऱ्यांचा दुष्काळ पडला आहे, रोजगाराचा दुष्काळ पडलेला आहे, त्यातून निर्माण झालेला विषय आहे. याचं कारण सरकारची धोरणं, राज्य सरकार आणि केंद्र सरकार, मुंबईसह महाराष्ट्रातला उद्योग ज्या पद्धतीनं बाहेर नेला जातोय रोजगार, त्यातून निर्माण झालेला प्रश्न आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला जो अन्याय सहन करावा लागतो त्यातून निर्माण झालेला प्रश्न आहे. त्याच्यामुळे हा अत्यंत संयमानं घ्यायचा, हा राजकारणाचा विषय नाही आणि आम्ही ते राजकारण करू इच्छित नाही.
नाही, पण नारायण राणेंनी विरोध केलाय ना की
मग त्यांना विचारा ना.
पण राऊत सर, याच्यातून मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद निर्माण होतो किंवा जाणीवपूर्वक केला जातो असं वाटतं?
नाही, हा वाद जाणीवपूर्वक निर्माण केला जातो आहे. भारतीय जनता पक्ष हा वाद निर्माण करतोय. हे सगळे जे आता सत्तेमध्ये आहेत, तुम्ही मराठ्यांच्या बाजूने बोलायचं, आम्ही ओबीसींच्या बाजूने बोलायचं आणि सगळे एकच आहेत. खरं म्हणजे मंत्रिमंडळामध्ये अशा प्रकारचे मतभेद स्पष्ट दिसत आहेत. मुख्यमंत्री एक भूमिका घेत आहेत, त्यांचे मंत्री वेगळी भूमिका घेत आहेत, भुजबळ वेगळी भूमिका घेत आहेत, देवेंद्र फडणवीस वेगळी भूमिका घेत आहेत. हे त्यांच्या कॅबिनेटमधलं ज्या पद्धतीचं वातावरण आहे, खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांची भूमिका ही संपूर्ण सरकारची भूमिका असते. आणि जेव्हा एखादा मंत्री,
सगळे मिळून ओबीसीला फसवत नाही का? कारण ओबीसीना आश्वासन दिलं की मराठ्यांना ओबीसी प्रवर्गात घेणार नाही, पण कालचं जे तेच सांगतोय, घुसखोरी झाली तिथं.
असं आहे की मी भुजबळांचं विधान ऐकलेलं आहे आणि भुजबळांचा जो हे आहे तांडव तेही पाहिलेलं आहे. आता तेही एक सगळ्यांचा मोर्चा काढतात. महाराष्ट्रामध्ये किती काळ चालणार?
पण तेच सत्य दिसणार.
महाराष्ट्र असा अशांत आणि अस्थिर करून या सरकारला काय साध्य करायचं आहे केंद्राला? मुळात अशा प्रकारचा निर्णय घेण्याचा अधिकार महाराष्ट्र सरकारला नाही. पृथ्वीराज चव्हाण यांनी अनेकदा स्पष्ट केलं आहे, हे अधिकार केंद्रानं काढलेले आहेत. कोणाला मागास ठरवायचं, कोणाला आरक्षण द्यायचं, हे केंद्राच्या हातामधले अधिकार आहे. अशा वेळेला जे काळ तुम्ही ज्याला तुम्ही अध्यादेश म्हणताय, जो ड्राफ्ट आहे, खरोखर मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे का? आजही लाखो लोकांच्या मनात ही शंका आहे, पण आम्ही त्याचं अजिबात भाष्य करत नाही. आम्हाला वाटतं ताबडतोब मिळायला हवं. जरांगे पाटील समाधानी आहेत ना?
जरांगे पाटील समाधानी आहेत ना, मग ठीक आहे, असं म्हणतो की आरक्षण मिळालं. राज ठाकरेंचा जो प्रश्न आहे, जी भूमिका आहे योग्य आहे असं मी म्हणतो. सगळ्या मागण्या मान्य झाला, पण आरक्षण मिळालं का हे सांगा. तुमच्या सगळ्या मान्य, आम्ही तेच म्हणतोय, तुमच्या सगळ्या मागण्या मान्य झाला, पण खरोखर आरक्षण मिळालं असेल तर स्पष्ट करा. आज हळूहळू लोक त्याच्यावर बोलायला लागले. इथेच मी सांगतो, आम्हाला त्याच्यावरती काही बोलायचं नाही.
मग एकाच वेळी ओबीसी मराठ्यांना फसवतोय, एकाच वेळी ओबीसी मराठ्यांना फसवतोय सरकार.
सर, ललित
मग असं नाही.
बघा, मुख्यमंत्री शुद्ध फसवणूक करतायत असं चित्र आता समोर येत आहे. मुख्यमंत्री गुलाल उधळतायत, मुख्यमंत्र्यांचे लोक पेढे वाटतात, हे सगळं ठरवून चाललंय. जरांगे पाटील हा खूप साधा माणूस आहे, ते समाजासाठी लढतायत असं चित्र आहे. त्याच्यामुळे मी त्यांच्यावरती कोणती भाष्य आता करणार नाही.
सर, ललित पाटील प्रकरणात ना पुणे पोलिसांनी संजीव ठाकूरांच्या विरोधात एक अहवाल वैद्यकीय शिक्षण खात्यात नाही नाही अशी माहिती समोर येते की त्यांच्यावरती कारवाई करू नका असा दबाव आणला जातो पोलिसांवर.
मला माहित मला माहीतच नाही विषय. आता मी पाहिलं की आमच्या सुषमाताई अंधारे इथून येताना पाहिलं मी, त्या इथेच कुठेतरी आहेत. त्यांनी हा विषय पुढे नेलाय, त्याच्यावर ते बोलतील.
सर, भाजपचे आमदार प्रशांत बंब यांच्यावरही कॅश ऑफ क्युरीचा आरोप झालेला आहे. त्याच्यावर आज सुनावणी आहे. सामनामध्ये पण ती आज बातमी आलेली आहे.
आपलं राज्याचे गृहमंत्री खरोखर कारवाई करायला समर्थ आहेत का?